पासष्ट वर्षांची परंपरा, शेवगावात महाजन परिवारात गौरी महालक्ष्मी पूजनाचा उत्सव. शेवगाव शहरात गौरी महालक्ष्मी पूजनाची पासष्ट वर्षांची परंपरा यंदाही मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. श्री भगवान दत्तात्रय महाजन, सौ मंगल महाजन, सौ सुनेत्रा गणेश महाजन, सौ रेखा कृष्णा महाजन, कृपा गणेश महाजन, गौरी गणेश महाजन, सायली कृष्णा महाजन, सार्थक कृष्णा महाजन तसेच संपूर्ण महाजन परिवार यांच्या घरी गौरी महालक्ष्मीचे पारंपरिक पूजन संपन्न झाले. गौरी गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आयोजित या पूजनाला नातेवाईक व मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या प्रसंगी सावली दिव्यांग संघटना शेवगावचे शहराध्यक्ष गणेश महाजन यांच्यासह मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. शेवगाव शहरात धार्मिक आणि सामाजिक सलोखा जपत साजऱ्या होणाऱ्या या परंपरेला नागरिकांकडूनही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
नमस्कार, मी गौरी गणेश महाजन. आमच्या इथे एकोणावीसशे साठ सालापासून महालक्ष्मी बसतात. आमच्या पणजीपासून ही परंपरा चालू आहे आणि आम्हाला खूप आनंद वाटतो महालक्ष्मीचं सगळं करताना. आणि तीन दिवस खूप प्रसन्नाचं वातावरण असतं आमच्या घरात आणि जाताना आम्हाला खूप असं दुःख वाटतं त्यांना पाठवताना.
नमस्कार, मी श्री गणेश भगवान महाजन. आमच्या येथे एकोणीसशे साठ सालापासून आमच्या आजीपासून या गौरी आगमनाचे आगमन होत असते. आम्हाला दोन तीन दिवस खूप आनंद होत असतो गौरी गणपती आल्यावर.
इकडं बघा ना.
तरी आमची परंपरा कायम चालू राहणार आहे आणि कायम ठेवणार आहे. आमच्या आजीच्या या नवसाच्या महालक्ष्मी आहेत, तेव्हापासून आम्ही हे सर्व करत आहोत. आमच्या मुली, आमच्या घरचे भावजया वगैरे सर्वांनी मिळून फराळ वगैरे बनवत असतात आणि तीन दिवस खूप आनंदाचे जात असतात. जायच्या दिवशी, त्या गौरी विसर्जनाच्या दिवशी आम्हाला खूप म्हणजे वाईट वाटत असते, सर्व घरांना कसंतरी वाटतं, पण आल्यावर त्या आनंदात आम्ही सगळं काही करत असतो. दिवाळीसारखं महालक्ष्मीचं आम्हाला फराळ पाणी करावून त्यांचे आम्ही विधिवत पूजा करून स्वागत करत असतो.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.